माझी लाडकी बहीण योजना ही सगळ्यात आवडती आणि म्हणून ती योजना सुरू होऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, पण तुमचा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो. योजना सुरू झाली, आपल्या बहिणींना ओवाळणी मिळू लागली आणि आता काही लोक महाभाग याला आरोप करताय, बंद करा. पण मी तुम्हाला सांगतो, कोणी माईकाला आला तरी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, कारण तुम्ही चमत्कार विधानसभेत घडवलाय, तुम्ही चमत्कार विधानसभेत घडवलाय, याची जाण आम्हाला आहे. मी देखील एक गरीब सर्वसामान्य कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून आलोय आणि या राज्याचा मुख्यमंत्री झालो. मी पाहिली आहे, माझ्या आईची पत्नीची काटकसर पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे आणि महिना कसा चालवायचा या माझ्या लाडक्या बहिणींसमोर प्रश्न असतो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी आपल्याला काय करता येईल आणि त्याच्यातूनच ही लाडकी बहीण योजना जन्माला आली, याचं मला समाधान आहे, मला समाधान आहे. अनेक लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करतायत, आपल्या घराला हातभार लावतायत. आता स्वतःच्या स्वाक्षरी, स्वतःच्या सहीने त्या पैसे काढायच्या मालक झालेले आहेत, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळालंय. याच्यापेक्षा अभिमान आणि समाधान काय असू शकतं? या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या योजनेपुरतं मर्यादित ठेवणार नाही. या लाडक्या बहिणींना अनेक रोजगार उद्योगाच्या माध्यमातून, छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती झालेला. आणि हे शब्द एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. बरोबर आहे ना? शब्द द्यायचा तर 10 वेळा 100 वेळा विचार करून द्या. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा, शब्द दिला की फिरता कामा नये. एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, तो अचूक लक्षवेधच घेतो. आणि म्हणून एकनाथ शिंदेने अनेक विकासाची कामं केली. लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एसटी मध्ये 50% सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ही देखील मोठी गोष्ट आहे. मातोश्री श्रद्धास्थान आहे, आपली आई ही श्रद्धा.